नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण नवरात्रीचे नऊ दिवस, नवरात्रीचे नऊ देवीची रूपे, नऊ शुभ रंग, नऊ घटमाळ, नऊ नैवेद्य, देवीची नऊ वाहने याची माहि संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये जय माता दी जरूर लिहा. या वर्षीचा नवरात्री उत्सव तीन ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. या काळात तुम्हाला देवीच्या नऊ रूपात आशीर्वाद मिळावा हीच मा जगदंबेच्या चरणी प्रार्थना. तीन ऑक्टोबर रोजी गुरुवारी घटस्थापना आहे. या वर्षीचा नवरात्री गुरुवारच्या दिवशी सुरू होत आहे, त्यामुळे देवीचे वाहन हत्ती आहे. तर घटस्थापनेचा पहिला दिवस आहे, त्या दिवसाचा शुभ रंग पिवळा आहे. देवीला नैवेद्य गाईचे तूप वाहायचं आहे आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. देवीचे रूप आहे शैलपुत्री. देवीचे नाव आहे अंबा. पहिली घटमाळ आहे पिवळे तरवड्याचे फूल, जे गावाकडे माळरानावर मिळते. दुसरी घटमाळ चार ऑक्टोबर शुक्रवार, शुभ रंग आहे हिरवा. देवीला नैवेद्य खडी साखर. देवीचे दुसरे रूप आहे ब्रह्मचारिणी, तर नाव आहे चामुंडा. घटमाळ आहे नागवेलीचा पानाची माळ, म्हणजे जे खायची पान असतात त्याची माळ. घटमाळ तिसरी पाच ऑक्टोबर शनिवारी, शुभ रंग आहे करडा. देवीला नैवेद्य आहे पेढा मिठाई. तर देवीचे तिसरे रूप आहे चंद्रघंटा आणि नाव आहे अष्टमुखी. घटमाळ आहे पांढरी किंवा पिवळी फुले असणारी माळ. घटमाळ चौथी. घटमाळ सहा ऑक्टोबर रविवार, शुभ रंग केशरी. देवीला नैवेद्य गोड पदार्थ. तर देवीचे चतुर्थ रूप आहे कुष्मांडा, तर नाव आहे भुवनेश्वरी. घटमाळ आहे तरवड्याचे फूल. घटमाळ पाचवी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस सोमवार, शुभ रंग आहे पांढरा. देवीला नैवेद्य फळ. तर देवीचे पाचवे रूप आहे स्कंदमाता, तर नाव आहे ललिता. घटमाळ बेलपत्र. सहावी घटमाळ आठ ऑक्टोबर मंगळवार, शुभ रंग लाल. तर देवीला नैवेद्य पंचामृत मध. देवीचे रूप कात्यायनी, तर नाव आहे महाकाली. घटमाळ कर्दळीचे फुलांची. सातवी घटमाळ नऊ ऑक्टोबर बुधवार, शुभ रंग निळा. देवीला नैवेद्य गुळ खोबरे. देवीचे रूप आहे कालरात्री, तर नाव आहे जगदंबा. घटमाळ झेंडूची फुले. आठवी घटमाळ अष्टमी दहा ऑक्टोबर, शुभ रंग आहे गुलाबी. देवीला नैवेद्य खारीक वाटी. देवीचे रूप आहे महागौरी, तर नाव आहे घटमाळ आहे चंदनाची पान. घटमाळ नववी नवमी अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, नैवेद्य तिळाचे लाडू, सिद्धयात्री, रेणुका घटमाळ आहे, तुळशीपत्र, बेलपत्र असे. नवरात्रीचे नऊ दिवस. मग येतो विजयादशमीचा दिवस, तो म्हणजे दसरा. या दिवशी कुलदैवताची पूजा करतात. देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. घरातील सर्वांनी चांगले आरोग्य लाभो हे देवीकडे साकडे घातले जाते. धनधान्याची, आरोग्याची, समाधानाची प्रार्थना केली जाते. घरात अवजारे, शेती अवजारे, दुकानातील वस्तू, पुस्तकांची पूजा केली जाते. बारा ऑक्टोबर शनिवारी दसरा आला आहे. त्याला साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या म्हणजे दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर असा आहे दोन हजार चोवीसचे नवरात्री उत्सव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल.